पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांचा 18 मे रोजी वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यक्रमांचं आयोजन करत असतो, समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करत असतो. पण परेश ठाकूर यांचा विशेषत्वानं भर हा तरुणांशी निगडीत असलेल्या क्रीडा क्षेत्रातल्या स्पर्धांवरती असतो आणि म्हणून अशा पद्धतीच्या या स्पर्धा यावेळेला भरवण्यात आल्यात. खारघरमध्ये कालपासून म्हणजे 15-16 तारखेपासून या फुटबॉलच्या स्पर्धा चालू झाल्या आहेत, लीग मॅचेस. कळंबोलीमध्ये आज आणि उद्या क्रिकेटच्या मॅचेस आहेत. या व्यतिरिक्त कामोठ्यामध्ये उद्या कुस्तीचे सामने होणार आहेत. तरुण वर्ग खूप मोठ्या प्रमाणावरती, युवा मोर्चा आणि अन्य समाजातली मंडळी देखील परेश ठाकूर यांच्याशी निगडीत असतात. परेश ठाकूर त्यांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीजचं आयोजन करत असतात. मग मॅरेथॉन स्पर्धांचं आयोजन असू द्या किंवा कुठल्याही पद्धतीचे CM चषक किंवा या अलीकडच्या काळामध्ये आम्ही नमो चषक भरवले. त्या प्रत्येक आयोजनामध्ये परेश ठाकूर हे स्वतः वेळ देऊन पुढाकार घेतात आणि त्यामुळे तरुणांशी त्यांचा कनेक्ट आहे. त्यामुळे या सर्व तरुणांनी आयोजित केलेल्या या स्पर्धांना खेळाडूंचा आणि नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. या वाढदिवसाच्या निमित्तानं परेशला शुभेच्छा देत असताना त्याच्या हातातून असंच चांगलं काम सातत्यानं घडू द्या. पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये प्रत्येक समस्या जी त्याच्यापर्यंत पोहोचते, आम्ही पोहोचवतो, ती सोडवण्यासाठी त्या समस्येच्या मुळापर्यंत जाऊन हे शहर अधिकाधिक चांगलं व्हावं, देखणं व्हावं, नव्या मुंबईच्या तुलनेमध्ये, आज देशामधल्या चांगल्या शहराच्या तुलनेमध्ये पनवेल महापालिकेचं काम हे उजवं ठरावं या दृष्टिकोनातून त्याचा प्रयत्न, आग्रह असतो, तळमळ असते. आणि त्यामुळे मला खात्री आहे की त्याला या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक जण शुभेच्छा देतील. माझ्याकडूनही त्याला मनापासून शुभेच्छा. Thank you.